नमस्कार, मी अक्षरा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. विठ्ठलवाडी एसटी आगारात केक कापून वर्धापन दिन साजरा. एक जून म्हणजेच महाराष्ट्राच्या लाडक्या एसटीचा वाढदिवस. याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिली एसटी पुणे अहमदनगर मार्गावर धावली होती. एसटीचा हा सत्याहत्तरावा वर्धापन दिन विठ्ठलवाडी एसटी आगारात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
आगारातील कर्मचाऱ्यांनी सातारा विटा येथे जाणारी एसटी बस सजवून त्याच एसटीतून प्रवास करणाऱ्यांच्या हस्ते केक कापून एसटीचा वर्धापन दिन साजरा केला. विठ्ठलवाडी एसटी आगारातून सकाळी दहा वाजता सुटणाऱ्या विटा एसटीला कर्मचाऱ्यांनी नारळाच्या झावळ्या व फुग्यांनी सजवले. एसटी स्थानकात सुबक अशी रांगोळी रेखाटण्यात आली होती. याच एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या शुभ हस्ते एसटीची पूजा करण्यात आली. प्रवाशांना पेढे भरवून गुलाबाची फुले भेट स्वरूपात देण्यात आली. यानंतर प्रवाशांच्या हस्तेच केक कापून हॅपी बर्थडे लालपरी म्हणत लाडक्या लालपरीचा वर्धापन दिन साजरा केला. पुढे काही वेळातच सजून धजून एसटी आपल्या रोजच्या प्रवासाला निघाली. विठ्ठलवाडी एसटी आगारात शिवजयंती, दत्तजयंती, स्वातंत्र्य दिन असे महत्त्वाचे सण उत्सव एकोप्याने साजरा करण्याची जुनी परंपरा आहे. कल्याण एसटी आगार परिसरात स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत काम सुरू असल्याने कल्याण आगार विठ्ठलवाडी एसटी आगारात तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित करण्यात आला आहे. त्यामुळे दोन्ही आगारातील कर्मचारी एकत्रितपणे सर्व सण उत्सव पार पाडतात. क्षेत्रफळाच्या मानाने हा आगार मोठा असून अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या या आगारातून कोकण, पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर मार्गावर मार्गस्थ होतात. सोयीसुविधांच्या बाबतीत राज्य सरकारचे या आगाराकडे काहीसं दुर्लक्ष होत असतं, अशी खंत मात्र प्रवाशांनी बोलून दाखवली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.